ऑल इंडिया पँथर सेनेचा, ऑल इंडिया पँथर सेनेचा, ऑल इंडिया पँथर सेनेचा.
विजय असो. विजय असो.
जय शिवराय, जय भीम, जय संविधान. मी अ, सातारा जिल्हा अध्यक्ष आदित्य गायकवाड, ऑल इंडिया पँथर सेना. आज आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार यांच्या सांगण्यानुसार आज आम्ही सातारा शहरामध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयाबाहेर बेमुदत धरणे आंदोलन जाहीर केलेलं आहे. आम्ही एक तीन दिवसापूर्वी ज जिल्हा परिषदच्या कार्यालयाबाहेर आंदोलन करण्याचे ठरवले, आंदोलन केले, परंतु जिल्हा आरोग्य अधिकारी खिलिपे यांनी आम्हाला उडाउडीचे उत्तरं व लेखी देऊन या पद्धतीने आम्हाला प- आंदोलनावरून उठवलं. त्याच्यानंतर आम्ही महिला आयोग या साताऱ्यामध्ये दोन दिवसात येणार होत्या. महिला आयोगांकडे आम्ही चाटणकर मॅडम यांच्याकडे बी निवेदन दिले आहे. काल अ, लग्नामध्ये उपसंचालक अ, आले, यामध्ये आम्हाला कळताच आम्ही तिकडे धाव घेतली व त्यांना बी आम्ही आंदोलन निवेदन दिले आहे. जोपर्यंत भुईंजमधील अ, एका महिलेवर अ, खूप अन्याय अत्याचार अ, झाला असून त्यांना उघड भाषेचे बोलणे, शिवीगाळ करणे, त्या महिला आज आपल्याबरोबर आलेल्या आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे पाटणचा विषय आहे. पाटणच्या अ, सोनवडे हॉस्पिटल रुग्णालयामध्ये अ, सरकारी यामध्ये जे मुलं बंद होण्याचे आपण ऑपरेशन म्हणतो, हे कोणतीही ट्रीटमेंट नसून चुकीचे शस्त्रक्रिया करून ननावरे आणि डुब्बल या डॉक्टरांनी चुकीची शस्त्रक्रिया केली. परंतु या दोन्हीही डॉक्टर, तिन्ही डॉक्टरांवर सिव्हिल सर्जनने, अ, आरोग्य विभागाने, उपसंचालक उपसंचालक काल आम्हाला असे म्हणले की मी सिव्हिल सर्जनशी भेटतो आणि तुमच्या त्यांच्यावर आपण अ, काय कायदेशीर अ, करूया, कारवाई करूया. परंतु सर्वांनी आम्हाला आश्वासन दिले आहे. तर माझे एकच सांगणे आहे, तुम्ही आज जनतेसाठी जर तुम्ही आज खुर्चीवर बसले असला तर पहिले मी तुम्हाला सांगतो की हे त्या लायकीचे नाही आहेत. मी तुम्हाला आज सांगतो, कारण की तुम्ही जर न्याय देत नसला, आम्ही एक न्याय देण्यासाठी आज चुकीचं काही नाही, जे तुम्ही आहे ज्या गोष्टी आम्ही तुम्हाला दाखवतोय त्या सगळ्या खऱ्या आहेत, खऱ्या अर्थानं आम्ही तुम्हाला सांगत आहे, तरी तुम्ही न्याय द्यायचा प्रयत्न करत नाही, तर तुम्ही त्या खुर्ची बसवू नका, असं माझं तुम्हाला म्हणणं राहणार आहे. जोपर्यंत त्या महिलेनं महिलेला दोन्ही महिलेंना जोपर्यंत न्याय देत नाही तोपर्यंत भर पावसात आम्ही आंदोलन क- चालू ठेवणार आहे. माझी एवढी मोठी लायकी नाही की जेणेकरून मी मांडप आणावा, गाद्या हातरून इथं बसावं. मी पैशासाठी कुठल्या गोष्टी करत नाही, परंतु मला एक वाटतंय की त्या महिलांना न्याय मिळावा यासाठी आम्ही सर्व टीम आज अ, आशिष मोरे, लक्ष्मण पोळ, सिद्धार्थ भाऊ, परत आमचे दोन तीन पदाधिकारी हे आज पाऊस वारा बघत नसून बी आज जर त्या आंदोलनाला बसत असले तर ऑल इंडिया पँथर सेना हे चांगल्या प- पद्धतीने काम करत आहे आणि न्याय देण्याचं काम आमचं हे चालू राहणार आहे. फक्त एवढंच आमचं म्हणणं आहे. शंभूराज देशा देसाई आपले मंत्री आहे साताऱ्याचे, आज हा विषय त्यांच्या सा पाटणमधला आहे, त्यांनी बी गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे आणि या महिलांना, दोन्ही महिलांना त्यांनी न्याय देण्याचं काम या केलं पाहिजे, परंतु असं दिसत नाहीये. यासाठी आमचं धरणे आंदोलन, आम्ही बेमुदत धरणे आंदोलन आम्ही जे चालू ठेवणार आहे. पाऊस वारा न बघता आम्ही आंदोलन चालू ठेवणार आहे, अशी मी ऑल इंडिया मार्फत सातारा जिल्हा अध्यक्ष म्हणून ग्वाही देतो. ऑल इंडिया पँथर सेनेचा, ऑल इंडिया पँथर सेनेचा.
जय असो. जय असो.
दीपक भाई तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
दीपक भाई तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जय शिवराय, जय.